घेतलंस?
kaju घेतलं ना बायकोला kaju.
kaju. काय आहे? काय आपण गणपतीपुळेला पोहोचलेलो आहोत बघा. तर गाईज नमस्कार, मी Jayesh_Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण थांबलेलो इकडे स्वामींच्या आश्रमात. ते राहण्याची सोय पूर्णपणे फ्री आहे आणि फक्त तुमच्या मनात जे येईल ते तुम्ही टाकू शकता. आणि मी आता चेकआउट करून निघत आहोत. तर आज आपण ज्या आश्रमात थांबलेलो तिथला मंदिर हा इथे आहे. आपण काल खूपच रात्र झालेली म्हणून आपण मंदिरात जाऊ शकलो नाही. आता जाऊन बघूया कसं आहे मंदिर. पावस या मंदिरासाठीच फेमस आहे. गाईज बघा किती सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये पण खूप सुंदर आहे, एकदम फुल मन प्रसन्न होतं. गाईज बघा इथे जे महाराज आहेत ना त्यांचा जन्मगृह म्हणजे जन्मघर हा आहे. हा किती सुंदर प्रकारे ते जपून ठेवलेला आहे, सुंदर प्रकारे जपून ठेवलेला आहे. बघूया आतमध्ये जाऊन देतात का, आतमध्ये जाऊन दिले तर आपण बघू आतमध्ये जाऊन.
हे बघा, हे आहे ते महाराजांची रिअल तस्वीर. हे बघा किती सुंदर अशा प्रकारे केलेलं आहे. आपण जाऊया आता इकडे, यांचा फोटोशूट चालू आहे इथे. बघा किती मोठा असा सभागृह. आणि आता आपण जाऊया जन्मगृहात, म्हणजे त्यांच्या जन्मस्थानी जे घर होते ते बघा कसं मेंटेन केलेलं आहे. गाईज बघा इथं ते महाराजांच्या आहे ना जन्मविन्व ते कसे नमूद केलेले आहे. महाराजांचा जन्म हा 15 डिसेंबर 1903 साली झालेला आहे. त्यांच्याच बरोबर श्री रामचंद्र विष्णू गोडबोले यांचा पण जन्म झालेला आहे.
काहीच बघा कसे संतांचे चित्र हे कॅनव्हासवर काढलेले आहेत आणि त्यामागील जी कथा आहे ती पण त्याच्यावरती लिहिलेली आहे. असं सुंदर चित्रीकरण केलेलं आहे बघा काही.
बघा किती सुंदर असं नीटनेटकं ठेवलेलं आहे त्यांचं जन्मस्थान, त्यांचा वाडा होता. आणि महाराजांचा जन्म हा 15 डिसेंबर 1903 साली झाला आणि त्यांनी 1974 साली समाधी घेतली.
A few moments later.
तर गाईज मंदिराच्या समोर आपण शॉपिंगसाठी थांबलेलो आहे. पूर्णपणे हा आंबे आंबे असा एक मॉल टाईपच केलेला आहे. तर आपले बघा किती शॉपिंग घेतली. नुसतं kaju घ्या, kaju, नुसतं kaju. हा फणसाचा घर, हा आमरस आहे, हा ज्यूस बनवण्यासाठी. अजून बघूया काय घ्यायचं आहे का आपल्याला. बघा शॉपिंग अजून बघूया, का आवडलं तर घेऊया.
घेतलंस
kaju घेतलं ना बायकोला kaju.
kaju फणसाचं घर नाही, माझं लग्न झालं नाही.
फणसाचं घर नको, माझं लग्न नाही झालंय.
हे बघ मला घ्यावं लागले बघ फणसाचं घर, तल्लेलंच वापरीन वट पौर्णिमेला. राज दाखव फणसाचं घर. हे बघ 20 रुपयाने घेतलंय.
आता राणा सोडा पोरांना या.
20 नाही, 10 रुपये, 10 मध्ये कोण गजा म्हणे 5000चा 100%.
नाना पाटेकर घरी सकाळी आलं.
बाकी तुझा काय?
नाक्यावर कामाला चाललोय.
काय कधी कधी मजुरी?
150 रुपये.
I
150 रुपये.
आणि मी फुकटवाला आहे.
हे बघ, आयटमनी धोका दिला की आगल पिवाचा.
I I I तुझा तर मजबूत कामच आहे. गाईज खरेदी करून आपण आता निघूया पुढच्या स्टॉपकडे. आता कुठेतरी नाश्ता करायला थांबूया. सगळे आता मजबूत खरेदी केलेली आहे.
1 hour later.
वर kokanची मजा. तर गाईज मस्तपैकी कोकणी पद्धतीचा नाश्ता करून आपण निघालो आहोत आपल्या पुढच्या ठिकाणाकडे. आपला पुढचा ठिकाण आहे THIBA point. तिथे असा वस्तू संग्रहालय, बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते इथे.
A few moments later.
तर गाईज आजच्या ठिकाणी तो दुसरा पॉईंट आहे THIBA point. पण साला नशीब आपला एवढा खराब आहे की THIBA point बंद आहे. आज सोमवारी आणि सोमवारी THIBA point बंद असतो, आतमध्ये जाऊन देत नाही. इथे 3D show पण होतात, पण आज बंद आहे तर काहीच नाही भेटू शकत. पण आता बाहेरून बघून आलेलो आहेत, आतमध्ये पण तसंच सगळं बंद आहे, काय भेटणार आहे बघायला. आपला नशीबच खराब झाला. हा बघ गाईज थिबा पॉईंटचा वस्तू संग्रहालय, पण आज सोमवार असल्या कारणाने पूर्ण बंद आहे. इथे कोण पर्यटक बी नाही, पूर्ण बंद आहे. सोमवारी तुम्ही येणार असला तर सोमवारी अजिबात येऊ नका, अजिबात येऊ नका, म्हणजे अजिबातच सोमवारी येऊ नका. पूर्णपणे हा बंद असतो पूर्ण. बघा पण गार्डन लॉन्स बिन्स बघण्यासारखं आहे. इथे 3D show जर आज भेटला असता बघायला तर खूप मजा आली असती. काहीच बघा किती मोठा हा थिबा पॉईंटमधला थिबा पॅलेस आहे. जर आज सोमवार नसतं तर आतमध्ये जाता आलं असतं, आज खूप मजा आली असती. राहुल भाई तुमच्या ग्रुपचा अध्यक्ष, खूप मजा आली असती आतमध्ये जाऊन. पण आता काय करणार, आज सोमवार आहे आणि सगळं काही बंद आहे, तर आतमध्ये पण जाऊ शकत नाही. तरी पण पब्लिक आज येते, एवढं काही कोणाला माहिती नसेल की सोमवारी बंद असतो, पण आपल्याला पण ते समजलं नाही की सोमवारी बंद असतो. पण आपण आलो, आता जाऊया. आलो तर आपण बाहेरचं बघू बघू आणि जाऊया. आणि काय आता आपण आलेलो aarewarebeachला आणि ते zipline आपण ट्राय करणार आहोत. सर कुठलीही राईड भेटलेली नाही आपल्याला, पण आता इथे zipline चालू आहे, ते आपण ट्राय करणार आहोत. आनंद बघा, एक राईड चालू आहे इथं.
zipline चालू आहे, अजून कोणत्या राईड चालू असल्या तर त्या पण ट्राय करूया. तर गाईज बघा आपण आलेलो zipline ट्राय करण्यासाठी. हा zipline इथून तिकडे खाली जाते ब्रिजपर्यंत. बघूया किती त्याचे तिकीट बिकीट आहे ते आणि ट्राय करूया. पहिल्यांदाच आपण पण ट्राय करतोय, बघूया माझ्या. गाईज बघा ही आहे zipline आणि एका राईडची किंमत आहे पर पर्सन 600 रुपये आणि जर कपल गेलात तर 1200 रुपये आहे आणि जर मित्र मित्र जर दोघं गेले असतात तर 1100 रुपये आहे. बघा तिथं तिथे सोडते ते राईड. बघा तर बघूया आपला कोण जात आहे पहिला. आणि बघा कसं एक कपल zipline ट्राय करत आहे, बघूया आता ते जातील पुढे. ए राहुल, ए वाशा, विजय असो. राहुल अध्यक्ष तो येईल, जेवण आम्हाला भेटत नाही तर भेटू पुढच्या जन्मात. तुझ्या पाऊस फुल पाऊस. ए बादशाह! ए! तर गाय zipline ट्राय करून आपण निघालो होतो तर पुढच्या प्रवासाला. आज आपलं ठिकाण आहे डायरेक्ट वस्तीचा तो गणपतीपुळेला. तर भेटूया आता डायरेक्ट गणपतीपुळेला. गाय आपण गणपतीपुळेला पोहोचलेलो आहोत. बघा गणपतीपुळेचा हा गेट आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया आपण रूम बिम घेऊया, नंतर जाऊया गणपतीपुळेच्या बीचवर. गणपती बाप्पा मोरया. तर गाईज आता आपण गणपतीपुळेला पोहोचलेलो आहोत. खूप इथे पाऊस पडत आहे आणि आपल्याला आता इथे रूम भेटलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता रूम कसं आहे. पूर्णपणे धुकायला आहे.
A few moments later.
तर गाईज, आता आपण आलेलो गणपतीपुळ्याच्या बीचवर. बघा किती सुंदर असा Beach आहे. तर आता आपण इथे थोडं पोहूया आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.